Mahavitaran Maharashtra राज्य विद्युत वितरण कंपनी मर्यादित यांच्या अंतर्गत विद्युत सहाय्यक या पदासाठीची पदभरती प्रक्रिया राबवण्यात आली होती. तर या पदभरतीचा अंतिम निकाल हा जाहीर करण्यात आला आहे. उमेदवारांची निवड यादी सिलेक्ट लिस्ट जाहीर करण्यात आली आहे. त्याचबरोबर उमेदवार प्रत्येक कॅटेगरी जी आहे प्रवर्गामधून सिलेक्शन झालं आहे तर कट ऑफ कसा लागला आहे या संदर्भात माहितीसुद्धा जाहीर करण्यात आली आहे. त्याचबरोबर ज्या उमेदवाराचं सिलेक्शन झालं नाही त्या उमेदवार त्यांचं जे मार्क्स आहेत, गुणतालिका हे चेक केली जाऊ शकते, त्यासाठी सुद्धा लिंक ही जारी करण्यात आली आहे आणि त्याद्वारे उमेदवार त्यांचे जे गुण आहेत, गुणतालिका, मार्कशीट हे चेक करू शकतात. दिनांक एक ऑगस्ट दोन हजार पंचवीसपासून ते एकतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीसपर्यंत त्यांचे जे मार्क्स आहेत त्यांचे मार्क्स हे चेक केले जाऊ शकतात, तपासले जाऊ शकतात. तर या पद्धतीने ही निवड यादी जाहीर करण्यात आली आहे. पाहू शकता Maharashtra Mahavitaran Maharashtra state electricity distribution company परीक्षा झाली होती वीस आणि एकवीस आणि बावीस मे दोन हजार पंचवीस रोजी कंबाईन सिलेक्टेड लिस्ट ही जाहीर करण्यात आली आहे. पोस्टसाठीची विद्युत सहाय्यक यामध्ये उमेदवाराचा पोस्ट आहे विद्युत सहाय्यक, रँक आहे, रँक वाईज जारी करण्यात आली आहे, रोल नंबर आहे, रजिस्ट्रेशन नंबर, उमेदवाराचं पूर्ण नाव, अप्लाइड कॅटेगरी I B P एसद्वारे ही परीक्षा घेण्यात आली होती. अप्लाइड कॅटेगरी, सिलेक्शन कॅटेगरी कोणत्या कॅटेगरीमधून सिलेक्शन झालेलं आहे, अटेंडन्स इत्यादीबाबतची माहिती पाहू शकता. सिलेक्टेड यामध्ये ॲपेरन्स आहे, त्याच्यानंतर ॲपेरेंट्स आहे, अप्रेंटिस आहे, जनरल आहे, कोणत्या सिलेक्टेडच्या अगेन्स्ट आहे, अंडर अगेन्स्ट याची माहिती, कोणत्या प्रवर्गामधून सिलेक्शन झालं आहे याबद्दलची माहितीसुद्धा जारी करण्यात आली आहे. अशा पद्धतीने ही पूर्ण जी निवड यादी आहे ही जारी करण्यात आली आहे. चेक केले जाऊ शकता, लिस्टमध्ये तुमचं नाव तुम्ही तपासू शकता. त्याचबरोबर दुसरी महत्त्वाची अपडेट म्हणजेच कट ऑफ जो आहे प्रत्येक प्रवर्गानिहाय, प्रत्येक कॅटेगरीनिहाय, प्रत्येक पदासाठीचा समांतर आरक्षणानिहाय सुद्धा जो कट ऑफ आहे हा जारी करण्यात आला आहे. पाहू शकता Maharashtra state electricity company distribution company limited Mahavitaran अंतर्गत विद्युत सहाय्यक या पदासाठीची पदभरती प्रक्रिया महावितरण पाहू शकता. यामध्ये एस सी कॅटेगरी सिलेक्टेडसाठीची जी जनरल कॅटेगरी आहे पंचावन्न पॉईंट सत्तर जनरल कॅटेगरीसाठी, महिलांसाठी बेचाळीस पॉईंट सव्वीस आहे. यामध्ये पाहू शकता स्पोर्ट्स पर्सनसाठी तीन पॉईंट एकोणपन्नास, ई एक्स सर्व्हिसमॅनसाठी आठ आहे, प्रोजेक्ट अफेक्टेडसाठी सत्तावीस पॉईंट चोवीस, अर्थक्वेक अफेक्टेडसाठी बावीस पॉईंट पंधरा, अप्रेंटिससाठी पाहू शकता या ठिकाणी दर्शवण्यात आला आहे एकसष्ट पॉईंट सत्तावन्न. याच्यानंतर ऑर्फनसाठीचा सव्वीस पॉईंट अठ्ठावन्न आणि P W D C category दहा पॉईंट चौदा. अशा पद्धतीने प्रत्येक प्रवर्गनिहाय जो कट ऑफ आहे या ठिकाणी गुणांचे मार्क्सचे सिलेक्शन आहे याबद्दलची माहिती दर्शवण्यात आली आहे. उद्यापासून उमेदवार त्यांचे इंडिव्हिज्युअल मार्क्स, स्वतःचे जे गुण आहेत त्या लिंकवरून चेक करू शकतात. I D आणि पासवर्ड टाकून त्यांची मार्क लिस्ट आहे हे डिटेलमध्ये चेक केले जाऊ शकते. उप कॅटेगरी पाहू शकता, S C B C category selected, D O B, त्याचबरोबर O B C category, E W S आणि ओपनसाठी, तर ओपनसाठी सगळ्यात जास्त आहे पाहू शकता. प्रत्येक कॅटेगरीनुसार समांतर आरक्षण आहे. या पद्धतीने जो कट ऑफ आहे हा चेक केला जाऊ शकतो. त्यानंतर ऑर्फन आणि पी डब्ल्यू डी सीसाठी सुद्धा हा कट ऑफ जारी करण्यात आला आहे. कट ऑफची पी डी एफ ही टेलिग्राम चॅनलवर उपलब्ध आहे, चेक केली जाऊ शकते. तर अशा पद्धतीने हा जो कट ऑफ आहे हा कट ऑफ प्रत्येक प्रवर्गासाठी, प्रत्येक कॅटेगरीसाठी, एस सी असेल, एस टीसाठी, V J A, N T B, N T C, N T D, S B C सगळ्या प्रवर्गासाठी हा कट ऑफ हा जारी करण्यात आलेला आहे, तो चेक केला जाऊ शकतो. तर अशा पद्धतीने संपूर्ण जी माहिती आहे पाहू शकता. या पद्धतीने उमेदवारांची निवड यादी ही जाहीर करण्यात आली आहे. ज्या उमेदवारांचं सिलेक्शन झालेलं नाही आहे, कोण किती गुणांसाठी सिलेक्शन हुकलं आहे, त्यांचे मार्क्स जे आहे लवकरच ते तपासू शकतात. रँक वाईज जे मार्क्स आहेत ते सुद्धा तपासले जाऊ शकतात. उद्यापासून हे लिंक उपलब्ध होणार आहे आणि या लिंकद्वारे तुमचे जे मार्क्स आहेत हे तपासले जाऊ शकतात. अशा पद्धतीने I B P S P एसद्वारे महावितरण विद्युत सहाय्यक या पदासाठीची पदभरती प्रक्रिया राबवण्यात आली होती. अंतिम निवड यादी ही जाहीर करण्यात आली आहे. कागदपत्र पडताळणी त्याचबरोबर इतर सगळ्या महत्त्वाच्या अपडेट मिळवण्यासाठीच नोकर भारतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.